नमस्कार, स्वागत आहे आपलं कांचन ज्वेलर्समध्ये. आज आपल्याकडं फंक्शनल यूजसाठी लागणारे bridal set available झालेले आहेत. हे अशा आपण आता डेमो पीस लावलेले आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला हा असा सेट भेटतोय, हा असा सेट असणार आहे. त्याच्यासोबत हे असे कानातले असणार आहेत असे. त्याच्यानंतर असा मांगटीका असणार आहे. हा आता डार्क पिंकमध्ये आहे. त्याच्यानंतर ज्यांना कोणाला मल्टी कलरमध्ये हवं असेल तर मल्टी कलरमध्ये सुद्धा आहेत, ज्याला खाली कुंदनी ॲड केलेले आहेत. असे झुमके असणार आहेत. ठीक आहे. ज्यांना कोणाला व्हाईट आणि सिल्वर कलरमध्ये हवा असेल तर असा सिल्वर कलरमध्ये आणि त्याला असे कानातले असणार आहेत. त्याच्यानंतर स्काय ब्ल्यू कलरमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. त्याला सुद्धा कानातले वगैरे खूप छान आहेत. हा सुद्धा डार्क पिंक कलरमध्येच आहे, पण हा रोज गोल्डमध्ये आहे. त्याला सुद्धा कानातले आणि मांगटीका असणार आहे. प्रत्येक फंक्शनल यूजला तुम्हाला हे सेट खूप छान दिसतात. त्याच्यानंतर हा ग्रीन कलरमध्ये आहे. हे असे त्याला झुमके असणार आहेत. त्याच्यासोबत सुद्धा मांगटीका आहे. त्याच्यानंतर हा नेव्ही ब्लूमध्ये आहे. हा असा सेट असणार आहे. ठीक आहे. त्याच्यासोबत हे असे कानातले येणार आहेत. त्याच्यानंतर अजून एक कलर आहे, हा बेबी पिंकमध्ये आहे. हा असा बेबी पिंकमध्ये सेट असणार आहे. त्याला हे असे झुमके असणार आहेत. त्याच्यासोबतच हा असा मांगटीका असणार आहे. हे आता असे डेमो पीस आपल्याकडं तुम्हाला आपण दाखवायला ठेवलेले आहेत. ह्याच्यातली खूप साऱ्या व्हरायटी आणि डिझाईन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर लवकरात लवकर आपल्या शॉपला व्हिजिट द्या. Thank you.